बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ भाग दोन यामध्ये मी तुम्हाला वर्तुळावर जे प्रश्न येतात परीक्षेत ते सांगणार आहे. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला वर्तुळाबद्दल माहिती सांगितली होती, त्रिज्या, जीवा, स्पर्शरेखा ह्याबद्दल, व्यासबद्दल त्याच्या. तर आता वर्तुळावरील आपल्याला प्रश्न घ्यायचे आहे. सूत्र न वापरता जे सोपी पद्धत आहे त्याची सोडवण्याची, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त मी जे इथे लिहून दिला त्रिज्या, व्यास, परिघ, क्षेत्रफळ, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, हे बदलत नाही. अगर त्रिज्या सात असेल तर व्यास चौदाच असेल, परिघ चौवेचाळीसच असेल आणि क्षेत्रफळ एकशे चौपन्न असेल. ह्यावरून आपण कोणताही उदाहरण सोडवू शकतो. जसं आता उदाहरणात उदाहरणामध्ये दिलेलं आहे, एका वर्तुळाचा परिघ एकशे दहा सेमी आहे म्हणते, तर व्यास काढा. आता परिघ एकशे दहा सेमी आहे आहे तर आपल्याला व्यास काढायचा आहे. काय काढायचं आहे? व्यास काढायचा. तर चौवेचाळीस पहिल्या याच्यात आप याच्यात किती दिलेला आहे? चौवेचाळीस. परिघ आता किती झालेला आहे प्रश्नामध्ये? एकशे दहा. तर परिघ हे किती पटीनं वाढलं? आपण अडीच पटीनं गुणून पाहू. काय करू आपण? अडीच पटीनं गुणून पाहू. शंभरशी शून्य, आठ चार दहा, शंभर एकशे दहा, म्हणजे परिघ कितीनं वाढला? अडीच पटीनं. परिघ कितीनं वाढला? अडीच पटीनं. तर आता व्यास काढायचा. आता व्यास बी किती पटीनं वाढला? अडीच पटीनं. जसं चौदा गुणीला पंचवीस करू. हे जे पॉईंट आहे अडीचमधले जे पॉईंट आहे हे धरायचेच नाही पहिले. पहिले आपण काय करू? पंचवीसनं गुणू सारखं सारखं. पंचवीस चौक शंभर, आठ चार दहा, पंचवीस एक पंचवीस आणि दहा पस्तीस. आणि जे जे आपण जे जे पॉईंट पकडलं नव्हतं हे कापून टाकायचं शून्य. किती झाला व्यास? किती झाला? पस्तीस. झालं. बघा बरं किती सोपी आहे. पॉईंट काढायचं, शून्य काढायचं, उत्तर किती आलं? पस्तीस. आता दुसरा उदाहरणमध्ये तुम्हाला समजेल ते. दुसरा उदाहरण सांगतो तुम्हाला. बघा उदाहरण नंबर दोन. आता एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेमी आहे म्हणते, तर त्रिज्या काढा. ठीक आहे ना. आता परिघ विचारला आहे, एकशे शहात्तर सेमी आहे आणि त्रिज्या काढायची आहे. आपण जे लिहून घेतलेलं आहे इथे, जे नेहमी लक्षात ठेवा, नेहमी बदलत नाही, चौवेचाळीस परिघ आहे. प्रश्नात परिघ किती सांगितलेला आहे? एकशे शहात्तर. एकशे चौवेचाळीसला कितीनं गुणावे म्हणून एकशे शहात्तर होईल? चारने. म्हणजे परिघ किती पटीनं वाढला? चार पटीनं वाढला. चार पटीनं, इथपर्यंत समजलं? चार पटीनं वाढला. अगर परिघ चार पटीनं वाढून राहिला तर त्रिज्या किती पटीनं वाढेल? चार पटीनं. होईल चार, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस सेमी त्रिज्या.
तिसऱ्या उदाहरणावरून तुम्हाला अजून चांगलं समजेल. बघा, उदाहरण नंबर तीन, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेमी आहे म्हणते, तर परीघ काढा. पहा, मी जे तुम्हाला लिहून दिलं त्याच्यावरून उदाहरण किती सोपी होते आणि सूत्र न वापरता किती लवकर निघते बघा. वर्तुळाची त्रिज्या किती दिलेली आहे? एकवीस सेमी. मी जे लिहून दिलं त्याच्यात त्रिज्या किती आहे? सात सेमी. तर सातच्या खाली एकवीस लिहून घ्यायचे. आता प्रश्नाची त्रिज्या किती आहे? एकवीस. आपण जे लिहून घेतलेलं आहे त्याची त्रिज्या किती आहे? सात. सात सात त्रिक एकवीस. तर त्रिज्या किती पटीनं वाढली? तीन पटीनं वाढली वाढली. अगर त्रिज्या तीन पटीनं वाढून राहिली तर परीघ किती पटीनं वाढेल? तीन पटीनं. म्हणून तीन, एकशे चौवेचाळीस गुणिले तीन एकशे बत्तीस सेमी परीघ होईल तिचा. आहे किती सोपी आहे बघा. अगर तुम्हाला विचारलं एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेमी आहे आणि क्षेत्रफळ काढा विचारलं, आपण इथे क्षेत्रफळ टाकू, क्षेत्रफळ. अगर तुम्हाला विचारलं क्षेत्रफळ काढा, आता पट्ट मिळाली आपल्याला, किती पटीनं वाढली त्रिज्या? तीन पटीनं, तर परीघ पण तीन पटीनं वाढेल. आज जे पटीनं वाढली, जसं तीन पटीनं वाढली, तीन पटीनं वाढली ना, तीन पटीनं तर व्यास बी तीन पटीनं वाढेल. तर तीन पटीनं वाढली, ज्या पटीनं वाढली त्याचा करायचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ. आज क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ किती आहे? आपण क्षेत्रफळ काढायचं आहे. मी जे लिहून दिलं त्याच्या क्षेत्रफळ किती आहे? एकशे चौपन्न. एकशे चौपन्न गुणिला नऊ, नऊ चौक छत्तीस, आठशे आले तीन, नवा पाची पंचेचाळीस तीन अठ्ठेचाळ, आठशे आले चार, नऊ एक नऊ, चार तेरा, तेराचे सेंटीमीटर क्षेत्रफळ होईल तिचे. बघा किती सोपी आहे, आहे ना सोपी? क्षेत्रफळ काढायचं आहे तर जे पटीनं वाढली, ज्या पटीनं वाढली त्याचा वर्ग करायचा आणि क्षेत्रफळला एकशे चौपन्न गुणून टाकायचा, तुम्हाला क्षेत्रफळ बी मिळतं. आज चौथ्या उदाहरणामध्ये तुम्हाला अजून चांगलं समजेल.